निवडणूक ही विकासात्मक अ, लढावी असा आपला विचार आहे, अ, परंतु काही अ, पक्षाकडून ही लढाई ही विकासात्मक न लढता जातीच्या राजकारणावर जाते, काय आपली प्रतिक्रिया?
त्याच्याच विरोधात आम्ही ही लढाई लढतोय ना. जातीयवादाच्या विरोधामध्येच ही निवडणूक आपण लढतोय. त्यामुळं सर्व धर्म समभावाचा जो विचार महाविकास आघाडीचा आहे, विशेषतः काँग्रेस पक्षाचा आहे, तो विचार घेऊन आम्ही पुढे जातोय. सर्व जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन विकासाचं राजकारण करणं हे आमचं धोरण आहे.
अ, ही लढाई लढत असताना काँग्रेस पक्षाने काही अ, वादे कर करण्याचं ठरवलेलं आहे किंवा मॅनिफेस्टो तसा केलेला आहे आणि नेमके काय आपण मॅनिफेस्टो घेऊन आपण समोर जात आहे?
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं पंचवीस कलमाचा एक कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना हमी भाव देण्यासंदर्भामध्ये कायदा करणं, डॉक्टर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी, म्हणजे शेतीमालाला जे आज भाव नाही आहेत तर ते भाव देण्यासंदर्भामध्ये कायदा करायचा आणि हमी भाव हा कायद्यानं देण्याचं आश्वासन काँग्रेस पक्षानं दिलेलं आहे. महिलांना प्रतिवर्ष एक लाख रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा करण्याचंही आश्वासन दिलं आणि महिलांचा सन्मान करण्याचं आश्वासन काँग्रेस पक्षानं दिलेलं आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत जी मजुरी आजवर मजुरांना मिळते त्याच्यामध्ये वाढ करून ती चारशे रुपये प्रतिदिन अशी मजुरी देण्याचाही निर्णय किंवा आश्वासन काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. सुशिक्षित बेकारांना देखील बेकारी भत्ता देण्यासंदर्भामध्ये म्हणजे वर्षाला त्यांच्याही बँकांच्या खात्यामध्ये एक लाख रुपये देण्याचा शब्द काँग्रेस पक्षानं दिलेला आहे. आणि नोकरीची हमी दिलेली आहे. म्हणजे पदवी प्राप्त केल्यानंतर सुशिक्षित बेकाराला नोकरी देण्याची हमी ही काँग्रेस पक्षानं दिलेली आहे. अशी अनेक कलमं आहेत, म्हणजे सगळी कलमं मला आत्ता आपल्याला सांगता येणार नाही, तेवढा वेळही नाही, पण त्यातली काही प्रमुख कलमं मी आपल्यापुढं मांडलेली आहेत.
अ, भैया, बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा आहे, अ, परंतु अ, सध्या एक मार्केटमध्ये जे भाव आहेत ते देखील वाढ वधार वधारत आहेत, अ, तर त्याबद्दल अ, आपण काय म्हणता?
त्याला लागूनच असं विचारतो की निवडणूक आयोगाची तारीख डिक्लेअर झाली त्याच्या दोन दिवस अगोदर सर्वच ठिकाणचे भाव वाढवण्यात आलेले आहे, तुम्ही कसं पाहता?
हे अगदीच, कारण हे सरकार हे असंवेदनशील आहे. अगदी निवडणुका जाहीर झाल्यानंतर सुद्धा घरगुती विजेचे दर, शेतीचे विजेचे दर, उद्योगाचे विजेचे दर, राज्य सरकारनं वाढवलेले आहेत आणि म्हणून यांना याचं काही घेणं देणंच नाही. त्यांना माहिती आहे की मतदारांच्या मतदानाची गरजच नाही, आपलं पक्ष फोडायचे आणि सत्ता स्थापन करायची असं अलीकडे चाललेलं आहे.
केंद्राच्या विविध योजना आल्या, अ, हर घर नल योजना आली, अमृत योजना आल्या, मात्र ह्या योजना येऊन सुद्धा अ, फक्त पाईपलाईनच ग्रामीण भागामध्ये अ, अंतरलेले आहे, पण पाणी अद्याप.
नाही, योजना आल्या पण त्यात होत असलेल्या भ्रष्टाचाराबाबत काय याचं काही उत्तर कोणी देणार आहे की नाही? आज गुणवत्ता नाही आहे, लोकसमाधानी नाही आहेत, योजना नुसत्या घोषित करून त्याची अंमलबजावणी शून्य आहे. त्यामुळे याचा जाब सरकारला द्यावा लागेल.
आपण
भैया, रोजगार अ, रोजगार मेळावे घेऊन प्रस्थापित दाखवत आहेत की आम्ही भरपूर अ, तरुणांना रोजगार.
रोजगार मेळावे घेतले, नोंदणीसाठी हजार रुपये घेतले प्रत्येकाकडनं, याची काय आवश्यकता आहे?
हो.
काल आपण नांदेडला होतात भैया.
स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा परीक्षा द्यायला हजार रुपये प्रत्येकाकडनं घेतले, गरज नाही.
एक तारखेपासून एम एस सी बीचे रेट वाढलेले आहेत.
हो, मी ते आत्ता सांगितलं ना, विजेचे दर वाढलेले आहेत आणि या विजेच्या दरवाढी संदर्भामध्ये महाविकास आघाडीनं अनेक ठिकाणी आंदोलनं केलेली आहेत, हे प्रश्न विचारलेले आहेत. अधिकाऱ्यांना देखील या संदर्भामध्ये आम्ही भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे हे वीज दर त्यांनी मागे घेतले पाहिजेत किंवा कमी केले पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
एक अ, शेवटचा प्रश्न, अ, आता आपण म्हणल्याप्रमाणे एक दोन तीन दिवसामध्ये आपली प्राथमिक फेरी कंप्लीट होईल, संपूर्ण होईल. अ, लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे, अ, त्यांच्यामध्ये अ, काय आपल्याला जाणवते?
मतदारांमध्ये सरकारच्या विरोधात रोष आहे, असंतोष आहे, आक्रोश आहे, चीड आहे आणि ते व्यक्त करतायत. आणि महाविकास आघाडीला मराठवाड्यामध्ये प्रचंड पाठिंबा मिळताना आम्हाला पाहायला मिळतोय आणि मराठवाड्यामध्ये दोन तृतीयांशपेक्षा अधिक जागा या महाविकास आघाडी जिंकेल असा मला विश्वास आहे.
भैया, विलासराव साहेबांनंतरनं अ, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोकप्रियता आपली वाढत चाललेली आहे आणि सगळीकडे प्रचारासाठी आपली मागणी होते, तर आपण कसं पाहता या गोष्टीकडे?
नाही, आता मला असं वाटतं ते जनतेचं प्रेम आहे, वाडवडिलांचा आशीर्वाद आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या अनुयायांची जी संख्या आहे किंवा चाहत्यांची संख्या आहे, त्यांचं प्रेम आहे. मला असं वाटतं की आपण काम करत राहणे आणि सामान्य माणसासाठी झटत राहणे, झगडत राहणे, हे असं करायचं ठरलेलं आहे.
अ, लातूर लोकसभा मागील अ, दोन टर्म भाजपकडे होती. अ, सध्या डॉक्टर काळगे हे उमेदवार म्हणून आपण घोषित केलेले आहेत. अ, ही फाईट कशी होईल अशी आपल्याला वाटतं?
त्यालाच लागून एक प्रश्न विचारतो भैया. डॉक्टर शिवाजी काळगे हे लातूरच्या आता जो काही आपला लो- लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघात असलेल्या व्याधीरूपी समस्यांवर एक उत्तम औषध ठरतील का?
ठरण्याचा प्रश्नच नाही, ते आहेतच आणि म्हणून त्यांना उदंड प्रतिसाद मिळतोय. आणि डॉक्टर शिवाजी काळगे वैद्यकीय पेशा या माध्यमातून त्यांनी पंधरा लाखाच्या वर आजवर रुग्णांना सेवा दिलेली आहे. त्यांचा स्वभाव, त्यांची प्रतिमा, त्यांचं वागणं बोलणं हे लोकांना लोकांच्या पसंतीस उतरत आहे आणि लोकांची मनं त्यांनी जिंकलेली आहेत, एवढंच मी म्हणेन.
Thank you.
Thank you.
Thank you.